मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भरवण्यात आलेल्या नवी मुंबई ऐरोली सेक्टर 10 येथील कोळी आगरी महोत्सव 2024 या पहिल्या पर्वाचा दुसरा दिवस दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे याल तर हसाल या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संजीवन म्हात्रे यांनी आपल्या विनोद शैलीने लोकांची मने जिंकली आणि लोकांना खळखळून हसवले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वक्तव्य करताना त्यांनी लोकांच्या डोळ्यात पाणी आणले. यावेळी कोळी आगरी महोत्सव किती महत्त्वाचा आहे आणि आपण आपली संस्कृती जपली पाहिजे असे आवाहन संजीवन म्हात्रे यांनी केले. मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू पाटील यांनी संजीवन म्हात्रे यांचे कौतुक केले. तसेच या कार्यक्रमावेळी मानाची साडी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये दररोज एक लकी ड्रॉ काढला जाईल आणि या लकी ड्रॉमध्ये आलेल्या नावाला एकविरा आईची मानाची साडी भेट दिली जाईल. तसेच दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी येथे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी इथे भेट द्यावी असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले आहे.
कार्यक्रमाच्या अगोदर मी एक प्रथममध्ये आज मला महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याला आज एक तसं बघायला गेलं तर दुःख वाटतंय की आपल्याला जातीचा दाखला मिळाला नाही आतापर्यंत आणि आपण महादेव कोळी या संदर्भात आपण सगळ्या गोष्टी करत गेलेलो आहे. पण आज 36 जिल्ह्यामध्ये लोक उपोषणाला बसले आहेत. 12 दिवस गेले, कोणी कुठला अधिकारी कुठे पोहोचला नाही. तर मी आज त्या ठिकाणी एकविरा देवीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी आज मी पोचलो आणि तिकडचा RR Patil असताना मी आज मोठा एक चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला होता. तो कार्यक्रम मी माझ्या हातून मी पार पाडला. आणि आज तिकडचं मला आज एवढं दुःख होतं आहे की 12 दिवसामध्ये एकही बाई जेवली नाही, खावली नाही. पण त्याच्यामध्ये मी आज त्यांना दिसल्याबरोबर त्यांना आज आनंद झाला की आज आमचा माणूस कसाही असो की चंदू पाटीलने RR Patil उपमुख्यमंत्री असताना आमचे 113 लोकांना सोडले होते, पण आज हा विडा उचललेला आहे मी. आणि यांना मराठा आरक्षणाला जसं हे दिलेलं आहे, पण आम्हाला कोळी लोकांना द्यायला लागलं.
नको डिलीट कर काहीतरी.
आम्हाला 1950 सालाचं आमच्याकडे सगळे कागदपत्र आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ताबडतोब मी कळवलेलं आहे. आणि या 2 दिवसामध्ये अलिबागची मी मीटिंग लावून हा कार्यक्रम ताबडतोब संपुष्टात येईल अशा पद्धतीने मी कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी दुसरा दिवस आहे. एकविरा देवीचे आमच्यावर उपकार आहेत आणि एकविरा देवीने आज मी जेव्हा घेताना आईने मला क्लिअरन्स दिलं की चंदू पाटील जा, तुम्ही पुढं आहे आणि तुझ्या कार्यक्रमाला चांगली यश मिळेल आणि तुझा कार्यक्रम 10 दिवस आणि चांगल्या पद्धतीने होईल हीच.
डिलीट कर ना एखादा व्हिडिओ.
पण आज संजीवनी म्हात्रेचा एवढ्या वर्षात मी कार्यक्रम कधी बघितलेला नाही आहे आणि तो कार्यक्रम आज मी बघितला. आज मी पण सिंगर आहे, आज माझ्याकडे पण चांगली चांगली गाणी आहेत आणि ती गाणी फार महाराष्ट्रात म्हणजे देशात ती गाणी गाजली. पण आज संजीवनी म्हात्रेला मला आज एक कौतुक करावं लागेल की आपल्या समाजाचा माणूस आज तो पुढे जात असेल तर त्याला पाठिंबा देण्यासाठी चंदू पाटलाची मोठी त्याला थाप असणार आहे. आणि त्यांनी जिथं जिथं जाईल तिथं तिथं त्याने त्याला कुठला त्रास होत असेल तर त्यांनी मला नुसतं सांगावं. पण आज त्यांनी जो कार्यक्रम केला आहे तो मला चांगल्या पद्धतीने आवडला आहे. म्हणून आज एकविरा देवीची साडी, आज त्याची मायाची साडी त्यांच्या मिसेसला मी देत आहे आज ओटी भरण्यासाठी. आणि आज ती आता लगेच मी घरातनं मागवतो आहे आणि मी त्या साड्या एकविरा देवीच्या मी आणलेल्या आहेत सगळ्या. म्हणून आज अजितदादा पवारने आज एक मोठं अजितदादा पवारने आमची आढावा बैठक होती, त्या बैठकीमध्ये सप्तशृंगीचा आणि वणीच्या देवीचा हा पैसे देण्याचं त्यांनी ठरवलं. पण दादांना सांगितलं की भारतामध्ये आमची कोळी लोकांची एक देवी प्रसिद्ध आहे, ती एकविरा देवीची. म्हणून आज देवीला 65 करोड रुपये दिलेले आहेत आणि ते तिचा जीर्णोद्धार ताबडतोब होईल. गेल्या वर्षी दादांनी आणि मी 25 कोटीच्या रोडच्या कामाला उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी असा रोड बनवलेला आहे की सगळी दुकानं पण सगळी आजूबाजूला गेले, पण ते त्यांच्या गावापेक्षा आपला तिथं गाव जास्ती पद्धतीने आपली लोकसंख्या झालेली आहे. पण ही एकविरा देवी आपल्या एकविरा सावली नवसाला पावली आणि आगरी कोळीच्या हाकेला धावली, म्हणून संजीवन म्हात्रेच्या पहिल्या हाकेला धावेल एवढं बोलून मी भाषण संपवतो.
हाकेला.
या ठिकाणी पहिल्यांदाच दिवा कोळीवाडा ऐरोलीमध्ये कार्यक्रम होत आहे याल तर हसालचा आणि आजचा दुसरा दिवस आहे कोळी आगरी महोत्सवाचा. आणि कोळी आगरी महोत्सव म्हणजे नेहमी आगरी कोळ्यांची संस्कृती, परंपरा, त्यांच्या चालीरीती, रूढी, परंपरा या सगळ्या संपूर्ण जगासमोर याव्यात, आपलं जीवन सगळ्यांना दिसावं. कोळी लोकांना जगण्यामध्ये समुद्रावर जगणं सोपं नसतं, तर त्यामुळे हे सगळं काही लोकांसमोर यावं, आपली संस्कृती लोकांसमोर यावी म्हणून चंदूदादा पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कोळी आगरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद वाढत आहे. म्हणजे आजही प्रेक्षक कायम 3 तास बसून आहेत आणि याचं संपूर्ण श्रेय आयोजकांना जातं. या ठिकाणी आयोजनसुद्धा अत्यंत भव्य आहे. एकविरा देवीचं सुंदर मंदिराची प्रतिकृती आहे आणि उत्तम माहोल ज्याला म्हणता येईल तो सगळा या ठिकाणी मेंटेन केला आहे. त्यामुळे आयोजकांचं खूप खूप कौतुक, रसिक प्रेक्षकांचं खूप खूप कौतुक आणि सगळ्या कोळी आगरी बांधवांचं सुद्धा खूप खूप कौतुक. नाही, मला असं वाटतं की 1040 कार्यक्रम मी नाही केले तर ते आमच्या रसिक प्रेक्षकांनी करून घेतले, कारण त्यांच्याशिवाय हे पॉसिबल नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की सतत 12 वर्ष झाली आता आगरी कोळी कार्यक्रम हा होतो याल तर हसाल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतोय, तर हे सगळं आहे रसिकांच्यामुळेच आहे. आणि दुसरी गोष्ट, रसिकांनी असंच भरभरून प्रेम द्यावं, मलाच नाही तर सगळ्या आगरी कोळी कलाकारांना प्रेम द्यावं, सगळ्या आगरी कोळी कलाकारांच्या कार्यक्रमांना हजर राहावं, त्यांच्या कार्यक्रमांना गर्दी करावी, आपल्या आगरी कोळी लेखकांची, कवींची पुस्तकं घ्यावीत आणि जेणेकरून आपली संस्कृती, आपले लेखक, कवी, कलाकार हे सगळे पुढे येतील आणि आपली संस्कृती जगाला दिसेल. त्यामुळे रसिक प्रेक्षकांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. ज्याप्रमाणे माझ्यावर प्रेम करतात त्यामुळे सगळ्या आगरी कोळी कलाकारांवर सुद्धा असंच प्रेम करा. आम्हाला तुमच्या टाळ्यांची, प्रेमाची खूप खूप आवश्यकता असते.
Bureau report, Disha news, Navi Mumbai.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.